सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.
कितीही खोटे गुन्हे दाखल करा कारखानदारांनो, माझा आवाज हा जनतेचा आवाज आहे, असं प्राध्यापक किसन चव्हाण यांनी सांगितले. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे पाथर्डी प्रतिनिधी अमोल राजे म्हस्के यांनी दिलेल्या माहितीनुसार शेगाव तालुक्यातील आखतवाडे येथील स्वाभिमानी नागरिक, महिला व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांची ढोल ताशांच्या गजरात तोफा व फटाक्यांची आतषबाजी करून महापुरुषांच्या घोषणा देत भव्य मिरवणूक काढली. लाईट बंद करणं हे निर्लज्जपणाचे लक्षण शेगाव पाथर्डी तालुक्यातील स्वाभिमानी नागरिकांनी ओळखले.
थोडे थोड्या वेळच गेली. चांगलं गाव आहे तुमचं, थोड्या वेळच घातली लाईट त्यांनी, कारण त्यांना माहिती आहे सरांचं भाषण आपल्याला ऐकायचंय म्हणून ते म्हणले. हा फटाकडा वाजला, ते इशारा आहे. पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज कुठं जायचे असेल मुघलांवर जर त्यांना हे करायचं असलं तर अगोदर तोफीची सलामी द्यायची. यस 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 आता कोण काय होतं काय नाही इतिहास कोणाला सांगायची गरज नाही. सांगायचं तात्पर्य असं आहे मित्रांनो, आज आपल्या गावामध्ये शाखा उद्घाटन झालं, डबल घुगडी बैठक झाली, एक रेकॉर्ड झालं. आयोजक, नियोजक, संयोजक यांनी फार कष्ट घेतले.
आज मला या ठिकाणी दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल मी समस्त स्वाभिमानी नागरिकांचा, इथले आयोजक नियोजकांचा शाखा उद्घाटनाला गेलो. खरं सांगतो मित्रांनो, सत्कार कसा करायचा ते आपल्या कार्यकर्त्याला अजून कोणी दाखवलं नाही. ते आज माहीत झालं सत्कार कसा करायचा, कोण करणार, शाल घालायची अगोदर, नारळ द्यायचं, फूल द्यायचं का हार द्यायचं, हे फक्त वंचित मुळे घडलं. परिवर्तन, परिवर्तन ज्याला म्हणतात, वंचित मुळे झालं आणि होणार. यानंतर आपल्याला सर्वात महत्वाचं सांगतो, आज पूर्ण महाराष्ट्रभर एकच झंझावाता चालू आहे. थोडा अनुभव आला तुमच्या गावामध्ये, बहुतेक गावामध्ये आम्ही घोंगडी बैठकचं आयोजन केलं, थोडे थोडे भाषणे झाले, सरांचं भाषण सुरू झालं आणि लाईट गेली.